नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद.
तिरंगा घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा. आसमान को पाना है.
आसमां से आगे जाना है. नए भारत की नई कहानी अब आसमां को सुनाना है. गर्व है जिस तिरंगे पर सारे जहां को ये दिखाएंगे. अमृत काल मनाएंगे, घर घर तिरंगा लहराएंगे. हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा. केसरिया रंग है क्या, ये रंग है शक्ति का, ये रंग वीरता का, ये रंग देश के माथे पे सजा. श्वेत है क्या रंग सत्य का, ये श्वेत रंग शांति का, ये श्वेत रंग एके का, ये रंग देश के दिल में है बसा. रंग हरा तो खुशहाली का है, ये परम चक्र विकास का. इन्हीं पुष्प से है ये बना तिरंगा, हमारा तिरंगा प्यारा. घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा. देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. इसकी मिट्टी से बने तेरे मेरे ये बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन. इसकी मिट्टी से बने तेरे मेरे ये बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन. इसने ये सिखाया हमको जीने का चलन, जीने का चलन. हम्म, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाए. अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाए. जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन. हम्म, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन, ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन.
सॅमी, तुम्हाला आमच्या म्हणजे प्रँक करून जायला सांगा. तुमच्या.
धन्यवाद.
Kokani RAJA नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि अनेक वेळेला ते आपल्या कार्यक्रमाचं सुंदर असं चित्रीकरण करतात. तर सर्वजणांनी त्यांचा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून त्याला लाईक करायचं आहे आणि त्यांचं एकदा आपण जोरदार टाळ्याने आपण त्यांचं अभिनंदन करूया, स्वागत करूया. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे कालपासून आपण आपल्या शाळेचं सुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आणि संपूर्ण कार्यक्रम आपले सुद्धा आपल्या यूट्यूबच्या शाळेच्या यूट्यूबच्या चॅनलवरती असणार आहे. थोड्या वेळानंतर तुम्हाला तुमच्या शाळेच्या ग्रुपवरती आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक पाठवली जाईल, त्याला सुद्धा सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. आणि यानंतर शेवटचं या कार्यक्रमामधलं शेवटचं गीत आहे, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. यूट्यूब चॅनल कडून एक छोटीशी फरमाईश आहे, ते म्हणजे दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. या गीताच्या काही ओळी व्हाव्यात अशी त्यांची इच्छा आहे. धन्यवाद. आणि तुमची जी फरमाईश आहे ती आम्ही नक्की पुरी करूया. मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ है मेरा सब कुछ तू. आ, आ, हर कदम अपना करेंगे, हर कदम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिए और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. जो करे इनको जुदा, मजहब नहीं इल्जाम है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. खूप खूप धन्यवाद.